त्यांचा प्रवास खूप प्रेरणादायी तर आहेच. त्या काळामध्ये त्या जेव्हा शिकत होत्या किंवा छोट्या होत्या, चूल व मूल या धोरणाला समाज महत्व देत होता. अशा काळामध्ये त्यांचे प्राथमिक शिक्षण सोलापूर येथे झाले. चौथी आणि सातवीमध्ये त्यांना नॅशनल स्कॉलरशिप मिळाली, तर दहावीमध्ये मराठी विषयामध्ये बोर्डात पहिल्या येणाऱ्या एस एस सी बोर्डाच्या त्या पहिल्या विद्यार्थिनी होत्या. एम बी बी एस ला सरकारी कॉलेजला कॉलेजमध्ये विदाऊट डोनेशन त्यांना ऍडमिशन मिळाले. पोस्ट ग्रॅज्युएशनला सुद्धा त्यांना गोल्ड मेडल मिळाले आहे. अशा या बुद्धिमान व हुशार पाहुण्यांचे स्वागत पुन्हा एकदा टाळ्यांनी करूया. खेळामध्ये सुद्धा त्या बॅडमिंटन, स्विमिंग, बेस्ट ॲथलेट्स यात त्यांचे प्रावीण्य होते. त्यांनी त्यांच्या कार्याची सुरुवात क्लास वन मेडिकल ऑफिसर म्हणून रुरल हॉस्पिटल ऑफ पिंपोडे येथे एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत केली. त्या
फुल लेडीजना माझा नमस्कार. महिला दिनानिमित्त तुमचे सर्वांचे अभिनंदन. प्रत्येक स्त्री ही कर्तृत्ववान असतेच, असं कोणालाही म्हणता येणार नाही की ती नाही, कारण ती घरातल्या मुलांचं, आपल्या नवऱ्याचं सगळं बघून, आता तुम्ही एवढं सगळं करून स्वयंपाक वगैरे करून सुद्धा आलेला दिसतोय नाही सगळ्यांसाठी, आज फक्त तुमच्यासाठी जेवण आहे, पण घरातल्या लोकांची काळजी करत, आपलं करिअर सांभाळत आजकाल प्रत्येक जण काही नाही काही कुठल्याही क्षेत्रात करिअर करत असतोच. त्यामुळे प्रत्येक महिला ही कर्तृत्ववान आहे आणि तिने अधिकाधिक सक्षम व्हावं आणि आपल्या देशाचं आपल्या देशाचं नाव पूर्ण जगाच्या इतिहासावर कोरावं असं आपण काम केलंच पाहिजे. आणि पूर्वीपासून लसीकरण हे आम्ही खूप कार्यक्रम करत असतो. आपल्याकडून जेवढं होईल तेवढं समाजाची आणि देशाची सेवा करता येईल असं तुम्ही सगळ्यांनी बघा. आणि आजचा हा महिला दिन त्यामुळे सार्थकी लागेल. आपल्याला तीन दिवसाला मी सांगितलं की हसत राहा, त्यामुळे तुम्ही जर हसलात तर तुमचं घर हसेल आणि घर हसलं तर समाज हसेल, समाज हसला तर तुमचा देश हसेल आणि आपल्यावर कोणी हसणार नाही आणि कुठला देश असं म्हणणार नाही की भारत देश हा कमी आहे. कारण आता आपण बघतोय की अमेरिकेसारखे लोक तुम्हाला अगदी तुच्छ मानतात. म्हणजे त्यांच्या मनात काय आहे की भारत म्हणजे अगदी गरीब देश आहे, तिथे रस्त्यावरनं सर्प फिरतात आणि जंगल आहे सगळीकडे. पण जेव्हापासून मोदी मोदी.
आपल्या देशाला एवढं पुढे नेलंय की आता तेच लोक आपल्याकडे मोठ्या ह्याच्याने बघतात की हा बाबा ह्यांच्याकडे सुद्धा भरपूर आहे. आणि असंच आपलं नाव चांगलं व्हावं ही महिला दिनानिमित्त शुभेच्छा आणि मी माझं.
करते. मीनाक्षी नेहमी हसरा चेहरा, ते हसतच असते.
सोसायट्या मोठ्या असतात, महिला खूप असतात, पण काय काय जणी बाजूने गेल्या तरी हसत नाही. आता तुम्ही ते अगदी करेक्ट चित्रण केलेलं आहे. पण आता इथून पुढे आपण काय करायचं? हसायचं. कसं? असं करून हसूया आपण, बघूया गंमत. सोसायटीत कोणी बघितलं तर त्यांना प्रश्न पण, हा काय प्रकार नवीन सुरू झाला, तो टिल्लू सरांनी सुरू केले असं आपण समजूया. आणि खूप छान हर्षदाची शीळ अप्रतिम, खूप आम्ही एन्जॉय केलं.
<laughs> शेजारी बघा. <laughs> शेजारी काय या? <laughs> हो हो हा हा हा, हो हो हा हा हा, हो हो हा हा हा, हो हो हा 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 हो. आता बघा, मगाशी तुम्ही एकटे हसत होता, आता एकमेकांकडे बघून हसला, हसणं थोडं वाढलं ना. सायन्सने रिसर्च केला, त्यांना लक्षात आलं, जेव्हा आपण एकमेकांकडे बघून हसतो, हसणं वीस पट वाढतं, ट्वेंटी टाइम्स मोर. अरे बँकेत एफडी केली, दाम दुप्पट व्हायला दहा ते अकरा वर्षे लागतात.
Thank you so much मला आज इथे कार्यक्रम करण्याची संधी दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. अंजलीताई आणि ह्यांचे खूप खूप आभार. विजयाताई, सॉरी माझं नाव लक्षात नसेल तर. आणि वंडर सिटीच्या सगळ्या महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.